नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या यूट्यूब चॅनल मध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील सोयाबीन आणि हरभरा बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील सोयाबीन भावामध्ये वाढ झालेली आहे तर संपूर्ण बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनल ला सबस्क्राईब करा आणि शेजारी ब्लॅकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तर शेतकरी मित्रांनो आज आदर्श अॅग्रो इंडस्ट्रीज लातूर येथे सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका चालू खरेदी बाजार भाव मिळत आहे आणि हरभरा भाव पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळत आहे आणि अधिक माहितीसाठी खाली फोन नंबर दिलेला आहे त्यावर फोन करून आपण अधिक माहिती घेऊ शकता तरी आपण जर माझ्यावरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद